गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे कोरीगड पाहण्यासाठी, जो पावसाळ्यामध्ये सगळ्यात फेमस गड असतो त्या ठिकाणी आज चाललेलो आहे. आणि आता आपण बदलापूर स्टेशनला आहे, इकडनं आपण खोपोलीसाठी जाणार आहे. तिकडनं लोणावळा आणि लोणावळ्यातून कोरीगड, पेठगाव, पायथ्याचं गाव. तर आता सहा अकराची खोपोली ती पकडूया, चला. हे बघा हे स्टेशन आहे. आता आपण ब्रिजवरती, इथं आपल्याला दोन नंबर प्लॅटफॉर्मला जायचं बदलापूरच्या. तर आता आपण पोहोचलो खोपोलीला आणि इकडनं बस पकडायची आपल्याला. इकडं पुढं बस स्टँड आहे ना, इकडनं एकदम कट टू कट टायमावर आलोय बसच्या साडेसातच्या पाच मिनटं बाकी आहेत अजून. तर फायनली भेटली आपल्याला बस. काही काही आलो आपण. हे बघा ही बस पकडली लोणावळ्यासाठी, खोपोलीवरून जी सुटते सकाळी साडेसातची. एकदम राईट टाइम आलोय, दोन मिनटं बाकी आहेत फक्त. आता आपण भेटूया लोणावळा. तर आता लोणावळ्याला पोहोचलो आपण पाठीमागच्या ह्याने, आणि आता बस स्टँडला चाललोय बांबोड्यासाठी गाडी बघायची. तर आता पोचलोय आपण लोणावळा बस स्टँडला, ज्या ठिकाणावरून आपल्याला बांबोड्यासाठी गाडी पकडायची आहे. या ठिकाणी ती बस लागते इकडं पुढं. सकाळच्या आता वाजले साडेआठ, ती गाडी नऊची साडेनऊची काहीतरी. तर आता वाट बघूया ती गाडी कधी सुटते ती. हे बघा या बसमध्ये आलो आपण आणि आता उतरलोय आंबवणे या ठिकाणी. हे बघा हे बस स्टँड इथं. तर आपल्याला येताना परत इथंच यायचे. आता सकाळच्या वाजले दहा, इकडनं आपला ट्रेक चालू होतो. समोर दिसलं ना इथं हा कोरीगडेवरती टोकाला. हां, आपल्याला ह्याच रोडने थोडं पुढं चालत जाऊन तिकडनं वरती जायचं आहे. हा मेन रोड सोडून आहे ना आता इकडनं आपल्याला बघा ही वाट दिसते बघा, मळलेलीच वाट आहे. या ठिकाणावरून वरती जायचं आहे आपल्याला. हा टावर आहे बघा, या टावरच्या बरोबर दिसेल इथं वरती. आता हा इकडनं होतं आपला ट्रेक स्टार्ट. दहा वाजलेत, दहा वाजले, एक तासाचा ट्रेक आहे. अकरा साडे अकरापर्यंत वरती वरती एक ते दीड तास एक्सप्लोअर करायचा आणि नंतर एक तासात खाली दुपारवर रिटर्न यायचं आपल्याला. पावसाने पूर्ण चिखल झाला आहे परंतु एकदम आपण कोरीगडच्या पायथ्याशी आलो बघा. इकडनं समोर स्पष्ट दिसतोय वरती एक झेंडा आणि त्याचा कॉर्नर बुरुज.
दिगंबर.
तर आजच्या आपल्या कोरीगडच्या ट्रॅकमध्ये आपल्या बरोबर आहे तिकडे महेश. हात कर हात कर मित्र, नाव काय तुझं?
करमबीर.
करमवीर. इकडं चेतन,
चेतन.
संदीप आणि नाव काय शुभम.
शुभम. शुभम शुभम.
आणि अर्धे मेंबर अजून पुढे चाललेत आपले. गर्दी एवढी भरपूर आहे ना.
डोके साहेबांना विसरलेस तुम्ही.
नाही नाही आहे ना अजून एक आपलं पाठीमागून जे मेंबर येतात ते डोके साहेब, जे आपल्याबरोबर चंदेरी किल्ल्याच्या ट्रेकमध्ये दिसले होते आणि आज ते भरपूर दिवसानंतर आलेत कोरीगडसाठी.
बघा समोर एंट्री केलं होती या ठिकाणी. बघा इथं को दिसतोय कोरीगडवरती. आजच्या ट्रेकला आपला दहा वाजता सुरू झालेला आहे. त्या अगोदर आपण या ठिकाणी कसं आलो, कारण आपली मग येताना भरपूर घाई झाली. तर आपण सकाळी खोपोली पकडून खोपोलीला आलो, त्या ठिकाणावरून लोणावळ्यासाठी बस घेतली, बस पकडून लोणावळा स्टेशनला आलो आणि त्या ठिकाणी नऊची जी भांबर्ड भांबर्डे गाडी आहे ना ती पकडून peth shahapur या ठिकाणी उतरलो आणि तिकडनं हा ट्रेक चालू होते. म्हणजे दहा वाजता ती या ठिकाणी पोहोचली, एक तास लागला नऊ ते दहा, आणि नंतर हा ट्रेक चालू झाला आहे. तर आता आपण पायथ्याशी गडाच्या या ठिकाणी. तर आता आपला ॲक्च्युअल ट्रेक चालू झालेला आहे आणि बघा ही पाण्याची वाट दिसते दगडगोट्यांमधून, तिकडनं चालू झाला. हा जो कोरीगड आहे याचं नाव ॲक्च्युली ही कोळी समाजाची एक जात आहे, पोट जात, त्याचं कोरी म्हणून एक कोळी समाजाची पोट जाते, तर त्यांच्या नावावरून याचं नाव पडले कोरी लोकांचं गड कोरीगड म्हणून. त्याचबरोबर या ठिकाणी कोराई देवीचं मंदिर, त्याच्यावरून कोराईगड म्हणून या किल्ल्याला संबोधलं जातं. त्याचबरोबर खाली जे शहापूरचं गाव आहे ना, peth श peth shahapur, त्याच्यावरून शहागडसुद्धा बोललं जातं या किल्ल्याला. म्हणजे अशी भरपूर नावं आहेत या किल्ल्याची. हा किल्ला आणि घनगड किल्ला हे एका ह्याच्यात येतात, कोर बारस मावळ म्हणून या ह्याच्यामध्ये हे दोन किल्ले येतात इकडे, घनगड आणि कोरीगड.
हे आला रे पाऊस.
तर आता ट्रेकला सुरुवात केल्यानंतर हलका हलका पाऊस चालू झालेला आहे आणि ज्याची आपण वाट बघत होतो प्रतीक्षेने. मागचा एक ट्रेक आपला असाच कोरडा गेला आणि आता पाऊस चालू झाला आहे, त्यामुळे आता पावसाची बघा इथून समोर दिसतोय किल्ला फुल.
कारण लोंढे
आणि बघा पावसाची वाट बघा, रेनकोट घालून आले.
आम्ही बिन रेनकोट आलो.
तर आता एका स्पॉटला आल्यानंतर ना एक या किल्ल्याची जी मार्किंग आहे ना या ठिकाणी जर तुम्ही बघितलं ना बघा झाडावरती, ती पहिली मार्किंग आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. वाट तशी मळलेली आहे, चुकण्याचा काही विषय नाही या ठिकाणी. आणि गर्दी एवढी आहे का कोणी चुकूच शकत नाही मेन म्हणजे, त्यामुळे चुकण्याचा काही विषय नाही. आता आरामात वरी जाऊन थोडा हलका हलका पाऊस पण यायला लागला, त्यामुळे वातावरण अजून भारी झालेलं आहे. गर्दी भरपूर आहे पण आजच्या ट्रेकला.
कारण आम्ही चौदा जण आहे.
आम्ही हां तर एक वीस मिनिटाचा ट्रेक करत चालू झाल्यानंतर ना या ठिकाणी बघा किल्ल्याची पाटी लावलेली आहे ग्रुप, आणि इथून पायऱ्या चालू होत्या किल्ल्यावरती.
इकडे इकडे फोटो इथं
या ठिकाणी बघा थोडेसे सूचना फलक लावलेले आहेत, गडावर फिरण्याचे नियम वगैरे, कचरा वगैरे करू नका, सिगरेट दारू प्यायचे नाही, पायरी विनाकारण गर्दी नाही करायची, तलावाच्या पाण्यात पोहायचं नाही वगैरे, पूर्ण माहिती लावलेली आहे या ठिकाणी. तर आजच्या कोराईगडच्या ट्रेकमध्ये आपल्याबरोबर जे आपले मित्रमंडळी आहेत ना त्यांचं इंट्रोडक्शन करून घेऊया.
करण कुमार, महेश भागीत, एकनाथ डोके, महेश कुंभार,
जोरसे बोल जरा.
संदीप लोंढे,
रविशंकर टोंगळे, दिगंबर सिंग, चेतन जाधव,
शुभम अंबाडकर.
करमवीर सिंग.
बस संपले. टोटल चौदा जण आहेत, दोन मेंबर पुढे गेलेत आपले एकदम वरती. बघा ही किल्ले कोरीगडची पाटी, या ठिकाणावरून ट्रेक स्टार्ट होते आपला. आणि जर तुम्ही पाऊस पडताना जर आले ना तर या सीड्यांवरून ना पूर्ण पाणी वाहत असते. हा मेन स्पॉट आहे या ठिकाणचा.
कोराईगडच्या बोर्डपासून आपण जो ट्रेक चालू झाला ना, त्या पूर्ण पायऱ्या आहेत, या सीड्या आहेत. याच ठिकाणी जर पावसाळ्यात तुम्ही आले ना तर भयंकर गर्दी तर असतेच, प्लस पाण्याचा फ्लो पूर्ण या पायऱ्यांवरून येत असतो आणि खास करून तेच बघायला लोक या ठिकाणी गर्दी करतात. तर थोडंसं पुढं आल्यानंतर पायऱ्यांचा पॅच चढताना पायऱ्या साईडनी एक अशी रेलिंग केलेली आहे लोखंडाची, म्हणजे पावसामध्ये जी गर्दी होती ना तर त्यातून कोणी पडू नये म्हणून ही रेलिंग लावलेली. कुठं तर आता आपण ना जे गणपती मंदिर आणि गुहा आहे ना त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. बघा हा तो स्पॉट आहे, हे गणपती मंदिर आहे आणि इथं पाठीमागे ती गुहा आहे. तर आता ते त्या ठिकाणी आपण चाललेलो पाहण्यासाठी. थोडीशी गर्दी तर भरपूर आहे, त्यामुळे <laughs> सगळी गर्दी कमी होऊन द्यायला लागते इकडे. हे बघा, हे बघा ही ती गुफा आहे. इकडे भरपूर गर्दी असल्यामुळे ना, हे बघा ही गुफा आहे ती. या ठिकाणी एक पंधरा वीस जण आरामात या ठिकाणी राहू शकतात, या जर जर वस्तीसाठी आले कोणी तर, परंतु राहण्याची परमिशन आहे का हे माहीत नाही एक्झॅक्ट. आणि याच गुफेच्या आहे ना राईट साईडला खाली उतरताना या ठिकाणी गणपतीचं मंदिर आहे. हे बघा ही ती गुफा आहे आणि गुफेच्या जस्ट राईट साईडला तुम्ही जर आले ना या ठिकाणी गणपती मंदिर आहे. हे जे गणपती मंदिर ना हे या ठिकाणी पहिली फक्त दगडामध्ये कोरलेली मूर्त होती, त्यानंतर त्याला छप्पर वगैरे केलं आणि गेट वगैरे लावून मंदिर तयार केलेलं आहे. पहिलं मंदिर नव्हतं या ठिकाणी. तर आता इकडनं आपण वरती चढतोय या ठिकाणावर. हळूहळू पाण्याचा फ्लो येतो या ठिकाणी, कारण पाऊस थोडा बहुत झालेला आहे वरती, परंतु एवढं खास नाही. तर आता ही गुफा या ठिकाणी बघितली आपण आणि इकडनं आता चाललोय पूर्ण पायऱ्या आहेत वरपर्यंत. आता हे समोर बघितली बघा संरक्षक भिंत दिसायला लागली किल्ल्याची पूर्ण लाईनीत. हे बघा सगळ्या अशा दगडी पायऱ्या आहेत वरपर्यंत आणि या ठिकाणी पाण्याचं टाका इकडे पुढं. चला हा पाण्याच्या टाक्यापर्यंत पोहोचलो इकडे. कुठला?
कॉमन बाथटब.
हे बघा या ठिकाणी पाणी. लाईट लाव.
पिचं पाणी काही
हे बघा, हे पाण्याचं टाका इथं.
एक बॉटल आहे ना.
वाव.
कसलं आहे का पाणी घे?
हा एकदम कपारीला आतमध्ये ना पाण्याचं टाका कोरलेले आहे. वरती पूर्ण दगड आहे आणि इकडे आतमध्ये एक पाण्याचं टाक आहे. पाणी एकदम स्वच्छ आहे, पिण्यासारखं पिऊ शकता म्हणजे तुम्ही या ठिकाणी. परंतु पावसामुळे तहान काही लागत नाही, कारण अजूनही आपण पाणी बॉटल आहे तशीच आहे आतमध्ये.
त्याच्यात पण बॉटल.
वातावरण एकदम सुंदर झालेलं आहे इकडे. वरती आल्यानंतर सगळ्या पायऱ्यांवर थोडं थोडं पाणी वाहत आहे आणि साईडनी पूर्ण अशी रेलिंग केलेली लोखंडी पोलची. गर्दी भरपूर आहे परंतु वरपर्यंत तुम्ही जर बघितलं ना वरपर्यंत गर्दी. बघा इकडे वरती जायचं आपल्याला या ठिकाणी. इथं
तटबंदी भरपूर दिसते याची.
पाण्याच्या टाकीच्या थोडंसं वरती आल्यानंतर ना या ठिकाणी अजून एक गुफा आहे बघा, पूर्ण अंधार आहे. हे बघा ही छोटीशी गुफा आहे एवढी. या ठिकाणी म्हणजे आराम वगैरे करू शकता आराम. हा इकडनं पलीकडे जो दिसतोय ना तो जाण्याचा मार्ग आहे, पायरी मार्ग. आणि या ठिकाणी पायरी मार्ग आहे, म्हणजे असे दोन त्याच्याबरोबर मध्यभागी गुफा आहे, दोन्हीकडे लक्ष ठेवलं जात आहे. हे बघा हा एक रेलिंग दिसते ना, ही पायरी मार्गाची रेलिंग पूर्ण. हे बघा आता आपण आहे ना एकदम एंट्री पॉईंटला आलो. ही संरक्षक भिंत दिसते इथून, इकडं हा बुरुज आहे, इथून आपली किल्ल्यावर एंट्री होते.
स्वतःकडे पण लक्ष द्या ना जरा.
म्हणजे आता आपण इकडनं किल्ल्यावर पोहोचतोय, आता एंट्री करतोय किल्ल्यावरती. नंतर किल्ल्यावरती एक्सप्लोअर करूया वरती काय काय पाहण्यासारखे. बघ हा समोर आहे गणेश दरवाजा, या ठिकाणी आपण पोहोचतो आता.
हा मी आलो. ए कुठे गेला आयफोन?
हा गणेश दरवाजा, इथून किल्ल्यावरती आपली एंट्री होते.
माझा
हा एक गणेश दरवाजा, इकडनं आपण एंट्री करतोय. आहे देवड्या, हा गणेश दरवाजा, या ठिकाणावरून किल्ल्यावर मेन एंट्री होते. किल्ल्यावरती स्ट्रक्चर अजून तरी बरं आहे. जे एंट्रीवरती दरवाजा वगैरे ना ते व्यवस्थित आहे. खाली पाण्याच्या टाक्या आहेत, गणपती मंदिर आहे, गुहा आहे, अजूनही म्हणजे किल्ला व्यवस्थित आहे. आता तुम्ही जर हा बघितलं ना, हा मेन दरवाजावरचा बुरुज आहे. या ठिकाणावरून खाली जे शत्रू आहेत ना त्यावर लक्ष ठेवलं जातं आणि त्याला बरोबर वरती चढण्यासाठी पूर्ण पायऱ्या आहेत. इकडनं किल्ल्यावर एंट्री होते आपली. आता आता आपण लेफ्ट साईडने किल्ला एक्सप्लोअर करायला सुरुवात करतोय. हा ही जी संरक्षक भिंत आहे ना याच्यावर याच्यावर चढू. आणि बघ खाली जर बघितलं ना हा बुरुज आहे, जो मेन दरवाजावर एंट्री केली आपण तो हा बुरुज आहे. वरती पूर्ण धुकं पसरलेलं आहे किल्ल्यावर, त्यामुळे एवढा लांबपर्यंत दिसत नाही आपल्याला. त्या बुरुजावर जायचं तिकडच्या त्या बुरुजावरून जो गणेश दरवाजा आहे ना तो खाली परफेक्ट दिसतोय, त्या ठिकाणी चाललोय आपण. हे बघा इकडे, हे बघा हा एक गणेश दरवाजा ठिकाणावरून आपण किल्ल्यावरती एंट्री केली. इकडनं वरती जाऊन आपण डाव्या साईडला इकडं टर्न मारून इकडं आलो या बुरुजावरती.
आता आपण डाव्या साईडने किल्ला एक्सप्लोअर करायला सुरुवात केलेली आहे. किल्ल्यापासून डाव्या साईडला टर्न मारून आता इकडे आलो. हा पहिला बुरुज बघितला या ठिकाणी आणि बुरुजापासून सरळ आपण पुढे चाललो इकडे. आता ही जी संरक्षक भिंत आहे त्याच्यावरूनच आपण वरतून जाणार या ठिकाणावरून चालत. तर आता लेफ्ट साईडने आपण स सरळ पुढे चालत आल्यानंतर ना ही पाठीमागे दिसते नी संरक्षक भिंत आहे, थोडंसं इकडे आलं हे बहुतेक दारुगोळाचं कोठार आहे, ते पाहून परत आपण इकडे भिंतीकडे जाणार आहे आणि तसं चालत चालत पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे किल्ला. किल्ल्यावर एवढे जास्त अवशेष नाही, परंतु कोराई मातेचं मंदिर आहे, त्याचबरोबर दारुगोळा कोठार आहे, संरक्षक भिंती आहे, पाण्याच्या टाक्या आहेत आणि हां तटबंदीचं आत्ता काम केलं असं वाटतंय. तटबंदी अजूनही सुरक्षित आहे या किल्ल्याची आणि तेच म्हणजे मेन आकर्षण तेच आहे या किल्ल्याचं. किल्ल्यावरती खालून जेवढं दिसतं तेवढा भरपूर मोठा आहे तसं बघितलं तर, कारण वरती जो स्पेस आहे ना खूप जास्त आहे. या ठिकाणी आलो बघा, हे दारुगोळा कोठार आहे एंट्री. हे बघा, हे दारुगोळा कोठार आहे, परंतु ते बंद केलं ॲक्च्युली. इथं पत्रा मारलाय
त्याच नाही.
आतमधून, पलीकडून एंट्री वाटते इकडनं, पण तिथे पत्रा मारलेला आहे तो, आतमध्ये एंट्री नाही, कारण बहुतेक वरचे जे दगडी ना भिंतीचे ते पडतं तेव्हा इकडं वरती एकदम लूज झाले.
आणि हे काम चालू नवीन बनवत आहे.
हां, हे नवीन बनवले स्ट्रक्चर,
हा.
हे जे बांधकाम आहे नवीन याचं. तर आता आपण पुन्हा संरक्षक भिंतीकडे जाणार आहे आणि तो पूर्ण तसा पाट फेरफटका मारणार आहे. तर आता आपण ही जी कोरीगडची संरक्षक भिंत आहे ना त्याच्यावरून फेरफटका मारतोय. पाठीमागे एक बुरुज बघितला, आता बघा या कॉर्नरला आल्यानंतर ना इथे या कॉर्नरला एक बिर बुरुज आहे आणि इथून बघा हे कोराई देवीचं मंदिर आहे इकडं, ज्यावरून किल्ल्याला नाव पडलं ना कोरीगड, ते मंदिर आहे कोराई, कोराईगडे बोलला तर ते कोराई देवीचं मंदिर आहे. तर आता आपण हे क्रॉसवाल्या बुरु बुरुजावर चाललो एकदम लास्टवाल्या.
काय
ते बघा बुरुज पूर्ण ढसळत चालला इकडे, हे पूर्ण भिंत पडलेली आहे याची बुरुजाची आणि आता हे बऱ्यापैकी नवीन काम झालेलं आहे या ठिकाणावरून. हे बघा, या बुरुजावरती उभं आहे आपण आणि त्याच्या खाली इकडे एक बुरुज दिसतोय कॉर्नरला. ॲक्च्युली या बुरुजांचा उपयोग खाली पूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी. हा बघा इथून पूर्ण परिसर मोकळा दिसतोय पुढं, तर यांचा मेन उपयोग तोच होता, शत्रूवर लक्ष ठेवा.
तर आपण आता ह्या कॉर्नर म्हणजे पूर्ण अपोजिट साईडला आहे ना, त्या बुरुजावरती उभं आहे. आणि जर इकडनं समोर बघितलं ना बघा, तो एक कॉर्नरचा लास्ट बुरुज आहे त्या ठिकाणी, या ठिकाणी एक या साईडला, आणि हा एक तिसरा, म्हणजे असे टोटल तीन बुरुज आहे. आणि हे समोर जे दिसतंय ना इथं, हे बघा हे घर, तर हे कोराई देवीचं मंदिर आहे. तर आता आपण इकडे या बुरुजावरून त्या मंदिराकडे जाणार आहे. पूर्ण याच्यावर फेरफटका मारणार. हवा खूप जबरदस्त आहे पण, आणि गर्दी तर प्रचंड आहे, प्रमाणाच्या बाहेर गर्दी आहे सध्या तरी या गडावरती. कारण बहुतेक ठिकाणं बंद केलेली आहे पावसामुळं, म्हणून याच्यावरती जास्त गर्दी आहे. खालून जर वरून जर तुम्ही व्ह्यू बघितला ना बघा, एकदम सुपर आहे, जबरदस्त. तर आता त्या बुरुजावरून आपण पूर्ण एक्सप्लोअर करून पुढं आलेलो आहे. आणि समोर जर बघितलं ना, हे बघा, ही सगळी सड तटरक्षक भिंत आहे शेवटपर्यंत. इकडं पूर्ण हे नवीन बांधकाम झालेलं आहे, म्हणजे नवीनच आत्ता केलेलं आहे, त्यामुळे हे व्यवस्थित आहे. आणि इकडे कोराई देवीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आता. तो जो कॉर्नरवरला बुरुज आहे ना, त्या ठिकाणावर आपण सरळ पुढं आल्यानंतर ज्यावेळेस कोराई देवीच्या मंदिराकडे जातो ना, त्याच्या पहिलंच आहे ना या ठिकाणी बघा एक पाण्याचं मोठं तळं आहे आणि एकदम स्वच्छ पाणी या ठिकाणी.
स्वच्छ पाणी.
आणि त्यात जस्ट पाण्याच्या बाजूला आहे ना इथं तोफ आहे, तोफ ठेवलेली आहे. पाणी एकदम स्वच्छ आहे पिण्यासारखं. बघा आपण या बुरुजावर होतो इकडं, हा बुरुज एक्सप्लोअर केल्यानंतर यायला ना, आणि <laughs> या ठिकाणी पाण्याचं तळ आहे आणि इकडे तोफ आहे. हे बघा ही तोफ आहे, ही तोफ आहे इथं ठेवलेली, आणि ते मंदिर आहे देवीचं. आता तोफ वगैरे आणि ते पाण्याचं तळं बघून आहे ना आपण खाली आलेलो आहे. खाली आल्यानंतर ना एक छोटासा वॉटरफॉल वाहतो या ठिकाणी. हे बघा समोर, पाऊस कमी म्हणून एकदम छोटा आहे तो. मंदिराच्या जस्ट खाली, याच्याच वरती जर बघितलं तुम्ही या ठिकाणी बघा हे मंदिर आहे इकडे पण. हा वॉटरफॉल छोटासा, हे बघा
अरे ये या ह्याला पावसात असा पण भिजला.
हा छोटासा वॉटरफॉल. हे बघा तोफेपासून आहे ना थोडंसं पुढं चालत आल्यानंतर या ठिकाणी एक दरवाजा आहे खाली उतरण्यासाठी. हे बहुतेक चोर दरवाजे, खालचे जे बुरुज आहे ना त्या ठिकाणी जाण्यासाठी हे दरवाजे बनवलेले, परंतु तो बऱ्यापैकी पडलेला आहे, पूर्ण ढासळला आहे पाण्यामुळं. हे ॲक्च्युअल सगळ्या ठिकाणी ना नवीन बांधकाम चालू आहे वरती. हे जर बघितलं तुम्ही, हे सगळं नवीन बांधकाम आहे संरक्षक भिंतीचं. इकडे वरती तोफ आहे बघा, ही या धुक्यामुळे जास्त स्पष्ट दिसत नाही. ही तोफ आहे, ही बघून आपण इकडनं खाली आलो. इथे दरवाजा आहे, या ठिकाणी वॉटरफॉल आहे. आणि आता इकडे वरती मंदिराकडे चाललो आपण. हे बघा हे कोराई देवीचं मंदिर, हे मंदिर आहे.
हम्म? कोराई देवीचं दर्शन आपलं झालेलं आहे किल्ल्यावर. हे मंदिर आहे कोराई देवीचं आणि त्याची या ठिकाणी पाटी लावलेली आहे. तर आता आपण इकडनं सरळ तो लास्टवाला बुरुज आहे ना तो करणार आहे, म्हणजे तो लास्ट किल्ल्यावरचा तो लास्ट स्पॉट आहे. जाता जाता कोराई देवीच्या मंदिराच्या पुढे या ठिकाणी तोफ ठेवलेली, तर ती तोफ पाहून आपण नंतर तिकडे बुरुजाकडे जाणार त्या, आणि नंतर तिकडनं खाली, कारण तिकडनं आपला ट्रेक संपतोय पूर्ण. हे बघा या ठिकाणी एक तोफ ठेवलेली आहे, ही दुसरी तोफ आहे किल्ल्यावरील मंदिराच्या जस्ट बाजूला, आणि एक मंदिराच्या पलीकडे आहे दुसरी.
इथे हे पण आहे, इकडे पण आहे. हे ढालच हे
काय विरगळ आहे. तर त्या मंदिराच्या पुढे एक विरगळ ठेवलेली आहे, त्याच्यावरती हातामध्ये तलवार आणि ढाल घेतलेला माणूस आहे, त्याचं पूर्ण चिन्ह कोरलेलं आहे त्या विरगळवरती. तर आता आपण तिकडनं आहे ना इकडे मग शिवशंकराचं मंदिर आहे या ठिकाणी, तिकडे चाललोय. हा बघा मोठा तलाव आहे या ठिकाणी पाण्याचा, पाणी भरपूर आहे गडावरती आणि पावसामुळे ते पूर्ण भरलेले आहे सगळे. हे बघा हे आपण पोहोचलेलो महादेव मंदिरापाशी आणि मंदिराच्या जस्ट बाहेर ना चार तोफा ठेवलेल्या आहे, एक दोन तीन चार. तर आता किल्ल्यावरील महादेवाचं दर्शन आपलं झालेलं आहे आणि त्याच्या सरळ पुढे आल्यानंतर दोन तलाव आहेत. त्याच्यानंतर आपण पुन्हा संरक्षक भिंतीवर आलेलो आहे आणि आता तो शेवटचा बुरुज आहे या ठिकाणी पुढं, तर त्या ठिकाणी चाललेलो आहे आपण. हा लास्टचा बुरुज आहे किल्ल्यावरील आणि नंतर किल्ला व्हिडिओ एंड होणार आहे आपला. आपण आहे ना तटबंदीवरून चाललेलो आहे, पूर्ण तटबंदीवरून चाललो आहे. आणि हे बघा हे मध्ये आधी दिसतात ना हे सगळे वाड्याचे अवशेष आहे, राजवाड्यांचे अवशेष आहे छोटे छोटे, ते एकदम म्हणजे पडले पडझड झालेली आहे त्याची. आणि या ठिकाणी एक पाण्याचा तलाव आहे, भरपूर पाण्याचा सोर्स भरपूर आहे या ठिकाणी वरती, इकडे पण आहे. आता आपण त्या लास्ट बुरुजावर चाललेलो आहे, नंतर आपला हा कोरीगडचा व्हिडिओ संपणार या ठिकाणी.
हां, हे बघा गुफा ही संरक्षक भिंतीच्या एक्झॅक्ट बाजूला, म्हणजे आपण जो बुरुजाकडे येतो ना लास्टवाला शेवटचा बुरुज, शेवटच्या बुरुजाच्या जाताना लाईन इथंच गुफा लागते. हे बघा, हा किल्ल्यावरील लास्ट स्पॉट आहे कोरीगडचा. हा लास्टचा बुरुज आहे या ठिकाणी. वातावरण फुल ढगाळ झाले जबरदस्त. हे बघा, हा आहे झेंडा बुरुज लास्टचा या ठिकाणी. हा किल्ल्यावर लास्ट स्पॉट आहे आपला. या ठिकाणी थोडंसं एक्सप्लोर करून आपण निघणार आहे. हा आलो बुरुजावरती एंट्री झाली आपली. हा झेंडा बुरुज. तर हा पाठीमागं ना शेवटचा स्पॉट होता किल्ल्यावरचा,
वहाँ पुराना वो है,
झेंडा बुरुज म्हणून. हा या ठिकाणचं इकडं हा
पुराना घास फूस।
ही संरक्षक भिंत आहे सगळी पूर्ण. तर आता जो पाठीमागं बघितला ना तो झेंडा बुरुज लास्ट होता आहे किल्ल्यावरचा आपला. आणि आता आपण सध्या चाललोय संरक्षक भिंतीवरून, जे मेन प्रवेशद्वार आहे गणेश दरवाजा त्या ठिकाणी जाणार आणि तिथून खाली उतरणार किल्ला. तर हा किल्ला आपण पूर्ण एक्सप्लोर एक्सप्लोर करून झालेला आहे कोरीगड.
कोरीगड कोरीगड
आपण सुरुवातीला किल्ल्यावरती ज्यावेळेस सुरुवात केली चढायला त्यावेळेस खाली गणपती मंदिर होतं, गुहा बघितल्या, पाण्याचे टाके बघितले. त्यानंतर गणेश दरवाजातून वरती आलो आपण आणि वरती आल्यानंतर तोफ, महादेव मंदिर, कोराई देवीचं मंदिर आणि दो तीन बुरुज बघितले.
कुठे चालले आता? ठीक आहे, फ्रंटवर गेल्यावर करू काय?
त्याचबरोबर दोन पाण्याचे तलाव आहेत मोठे मोठे आणि धा धान्य कोठार आहे, त्याचबरोबर दारुगोळा कोठार आहे आणि राजवाड्याचे अवशेष आहे पडके.
फ्रंटवर गेल्यावर.
एवढं सगळं आपण पूर्ण किल्ला एक्सप्लोअर केलेला आहे आणि आता हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.